धारणीतील वाढत्या चोरीच्या घटनांवर पोलीस प्रशासन काय उपाययोजना करते हे पाहणे महत्त्वाचं ठरेल. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी प्रशासनाने कठोर पावले उचलावीत अशी अपेक्षा आहे.
धारणी मेन रोडवर असलेल्या शीतला झेरॉक्स सेंटरचे मालक राज मुरारी मालवीय यांच्या निवासस्थान आणि दुकानाच्या समोर ठेवलेली त्यांची मोटरसायकल चोरट्यांनी लंपास केली आहे. ही घटना एक जुलैला घडली असून मालवीय यांनी तात्काळ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांकडे गाडीबाबत चौकशी केली आहे, परंतु दुर्दैवाने अद्याप गाडीचा शोध लागलेला नाही. या घटनेमुळे धारणी शहरातील नागरिकांमध्ये तीव्र संताप आणि भीतीचे वातावरण आहे. गेल्या काही दिवसांपासून शहरात चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली असून त्यामुळे नागरिकांच्या मनात असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. राजमुरारी मालवीय यांनी सांगितले की या घटनेला चोवीस तासांहून अधिक काळ उलटला असून धारणी पोलीस स्टेशनमध्ये रीतसर तक्रार दाखल करणार आहेत. पोलिसांकडनं या चोरीचा तातडीने तपास करून चोरट्यांना पकडण्याची मागणी नागरिकांकडून जोर धरत आहे.
कब अपनी गाड़ी गई?
कल सुबेरे गाड़ी, मैं जब सुबह दुकान खोलने के लिए बाहर निकला आठ बजे तो गाड़ी नहीं दिखी।
हाँ, तो तब मालूम पड़ा गाड़ी चोरी हुई करके.
हाँ, गाड़ी पहले तो दो चार घंटे अपन ने जानकारी ली, कोई जान पहचान वाले ने ले गया होगा दोस्ताने, तो उसमें चार पांच लोगों से कांटेक्ट करने के बाद में कुछ ऐसा रिस्पॉन्स नहीं मिला।
हाँ, दोस्ताने वालों ने किसी ने.
तो फिर गाड़ी खोजबीन करे, नहीं जमा, दिन में ही गई सुबह घर के सामने, हमेशा ही खड़ी रहती थी गाड़ी अपनी।
हाँ,
और आज मैं रिपोर्ट डालने जाऊंगा।
अभी पुलिस स्टेशन में रिपोर्ट डाले आपने?
नहीं नहीं, अभी चौबीस घंटे हो गए, तो अब वो चौबीस घंटे तक रुको बोले, तो मैं आज चौबीस घंटे हो गए, अभी जाने वाला हूँ पुलिस स्टेशन में रिपोर्ट डालने के लिए। हाँ, यही है, घर भी यही है और घर के सामने ही गाड़ी रहती है और मेन रोड है एकदम, उसके मेन रोड से भी गाड़ी चोरी हो जाना बोला तो बहुत बड़ी बात है, लेकिन चोरों को डर ही नहीं है अभी। आज कैमरे मैंने थोड़ा देखा तो अभी यहाँ बंद थे आजू बाजू कैमरे, आगे के कुछ कैमरे में देखना देखूंगा मैं, ठीक है।
धारणी शहरात वाढत्या चोरीच्या घटनांनी नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण केले आहे. शहरातील एका प्रतिष्ठित व्यापाऱ्याच्या दुकानासमोरून भरदिवसा मोटरसायकल चोरीला गेल्याने सुरक्षतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.